कुठून आहे काय कशा पाहिजे व्हिडिओ बनवतोय. मी म्हणलं आपलं असं झालं व्हिडिओ बनवायला मंडीचं. तर नमस्कार मंडळी, आपण जाणार आहोत आज Uttar Pradesh मधील एका भाजी मंडईमध्ये, म्हणजे आपला आठवडा बाजार असतो ना तसल्या बाजारामध्ये जाणार आहे. आणि कोण कोण जाणार आहे, मी आणि वैभव जाणार आहे. ही गाडी आता जाणार आहे थोड्या वेळात आणि त्याच्यानंतर तिथला व्ह्यू बघूया डायरेक्ट. इफको म्हणून एक जागा आहे, त्या जागेमध्ये हा बाजार भरतोय आणि तिथे कसं कसं भाजीपाला कसं भेटतोय आणि माळवं वगैरे कसं भेटतं पाहूया. तर चला भेटूया व्हिडिओमध्ये आणि यू पीमधला हा व्हिडिओ पाहूया. तर मंडळी आपलं सगळं काम इथलं होणार आहे आणि थोड्या वेळात हे आपलं इथलं काम मशीन रिफ्रेशिंगचं काम होणार आहे. आणि त्याच्यानंतर आपण जाणार आहोत कुठं, मंडईमध्ये, जिथं आपण बोललो होतो इफको म्हणून एक जागा आहे, तिथं आठवडा बाजार भरणार आहे आणि त्या जागी आपण जाऊन हा व्हिडिओ बनवणार आहेत. आणि तिथल्या भाज्या वगैरे कशा आहेत, म्हणजे Uttar Pradesh मधील भाजी मंडईमध्ये किती महाग आहे भाजी ही पाहूया आज. भाजी म्हणजे माळवं सगळं काय असेल ती, आणि इथं काय काय कुठल्या कुठल्या प्रकारचं भेटतं माळवं हे सगळं पाहूया. तर चला भेटूया व्हिडिओमध्ये. आता जाणार आहे, झालं आपलं काम, एक एक दोन मिनिटात होणार आहे आणि त्याच्यानंतर आपण इथनं निघणार आहे. तर मित्रांनो ही यू पीमधली गल्ली आहे एक, मी जिथं आलोय तिथलं. आणि अशा प्रकारची ही गल्ली आहे. सकाळ सकाळ सकाळचे आता आठ वाजलेत, तरी पण आठ नाही नऊ वाजलेत, नऊ वाजलेत तरी लोक बघा इथं सुनसान आहे सगळं, कारण थंडीचा मोसम असल्यामुळं जरा हे होतं कशा पद्धतीनं. आणि लोक बघा इथली कसं आहेत, लय महागास आहे आपल्या महाराष्ट्रापेक्षाही जरा महागास आहे, एवढं हे नाही आपल्यासारखं अपडेट नाही इथं काय. अजून जुन्या रूढी परंपरानुसार सायकल इकडं भरपूर भेटते त्या बघायला, सायकल्या हा ना. हे बघा रोडवरनं लोक सायकलवर पण जातात, आपल्यात लोणा स्कूटर गाड्या ह्याच्यावर जाते ते. सकाळ सकाळ आपली दुकानं बिकानं लावा लागलीत लोक फळाची ह्याची त्याची. आणि जास्त इथं ह्या गा म्हणजे ह्या एरियामध्ये मुसलमान जास्त राहतात, मुस्लिम लोक जास्त राहतात. आणि मेन चौक आहे इथला, बस अड्डा. जाऊ दे की कशाला हॉर्न मारतोय, इकडून घ्यायचं जाऊ. ते बस अड्डा म्हणते तिकडं, आपल्याकडे बस स्टॉप म्हणतात ना, इथं बस अड्डा म्हणतात, बस अड्डा. आणि आपण चाललोय आता आठवडा बाजार, जिथं आठवडा बाजार माळवं वगैरे भेटतं चांगल्या भावामध्ये, अशा ठिकाणी चाललोय.
सकाळ सकाळ लोक म्हणत असतील ह्यो काय करायला लागलाय सकाळ सकाळ. जरा धुरकट असतं कारण आता कमी झालंय धुकं, जरा कमी झालंय, नाही तर एवढं धु धुकं राहत होतं इथं की समोरचं दहा फुटावरचं ही समोरची गाडी चाललेली दिसत नव नसायची मागच्या पाच सहा दिवसाच्या खाली. तर आता सगळं ऊन वगैरे पडा लागलंय मस्तपैकी, म्हणून आम्ही पण बाहेर निघालो. नाही तर बा अकरा बारा वाजेपर्यंत सगळं पाक काय दिसत नव्हतं दहा दहा फुटावरचं. अशा पद्धतीचं इकडं नियोजन होतं. इथं एक खासियत आहे, जेव्हा आपण गाडीवरनं जातो तेव्हा हॉर्न जोरात वाजवतात लोक, भरपूर जोरात. म्हणजे पुढचा जरी काय काहीच बोलत नाही, पुढचा किती जरी जोरात बोलला वा वाजवला ना तुम्ही हॉर्न तरी काय बोलत नाहीत लोक. किती जरी त्रास झाला तरी काय नाही प्रॉब्लेम. अशा पद्धतीचं इथं जरा सिस्टम आहे. आणि इकडली घरं म्हणजे आपल्याकडे कसं स्लॅब वगैरे टाकतात तसं स्लॅब वगैरे टाकत नाहीत. डायरेक्ट विटाचं आणि विट्याच्या मध्ये सळ्या टाकून स्लॅब बनवत असतात, जोडून जोडून एकाला एक इटा जोडवतात आणि स्लॅब. तुम्हाला एखाद्या दिवशी व्हिडिओ दाखवतो परत दुसरा. हे बघा हॉर्न कसं वाजवते आहे ना, ट्रिपल सीट जाते तर काय सकाळ सकाळ. ही जी समोर रिक्षा चालू आहे हा इलेक्ट्रिक आहे. इलेक्ट्रिक रिक्षा भरपूर वापरते तिथं. टमटम वगैरे नसतं का आपलं भाड्याचा ॲपे वगैरे, ते आता चाललंय बघा पुढचा ॲपे, तसा ॲपे इथं भरपूर वापरतात. म्हणजे त्या पद्धतीचे ॲपे म्हणजे चार्जिंगवरचे, सगळे चार्जिंगवर वापरतात आणि माल वाहतुकीसाठी पण तीच वापरतात, सगळे चार्जिंगवरचे वापरतात जास्त करून. सकाळ सकाळ ट्युशनची पोरं वगैरे चाललेले आहेत सायकलवर आणि सगळे लोक जी पोरं आहेत तिथं कॉलेज स्कूल किंवा ट्युशनची वगैरे पोरं आहेत ना, ते सगळे काय करतात ह्याच्यावर जातात, सायकलवर जातात. चला बहुतेक आपण आलोय मंडीपाशी. हा नाही मंडीच आहे ना, हा हे असा आहे मंडीचा इंटरप्रेस आहे. तर जाऊया आत. दोन दोन तीन तीन किलो घ्यायचा, इथं किलोवर माप नसतं. तर मंडळी आपण आलेलो आहोत आता ह्या बाजारामध्ये. बाजारामध्ये बघू शकता भरपूर गर्दी आहे इथं. चलो भाई, बाजार चालू आहे. कुठून आहे काय कशा पाहिजे व्हिडिओ बनवतोय. मी म्हणलं आपलं असं चालू आहे व्हिडिओ बनवायला मंडीचं. तिकडं बघा झेंडा झेंडा फिरतोय आपल्या ह्याचा देशाचा. तर चल अजून आत बघूया, चल जरा तिकडं.
कुठं आहे आज गर्दी जाम असणार, आज गर्दी जाम असणार.
हा हम्म असू दे की मग, गर्दी असू दे की त्याला. अद्रक वगैरे भरपूर भेटते, मिरच्या पण भेटते त्या. पण कांद्याचं इथं शॉर्टेज आणि कांदा महाग असणार आहेत हा ना.
म्हणाल खाली करा मग म्हणाले.
हा कोण हे आमचं गिऱ्हाईक सकाळ सकाळी इथं काय करायला आलंय काम आहे. हे काय काय है सुबह सुबह इधर बाजार ले रहे हो इतना सारा?
अबे आज एक पाच छह ट्रैक्टर
काय करते रे ही? होय बाजार विकतय का घेऊन जातय घरी?
असं शोधेल ते तसं देत विकते रे.
हा तर मित्रांनो बघू शकता ती आत्ताची पोरग होतं सोन्याचा धंदा करताय, त्या सोन्याचं दुकान आहे आणि ते धंदा काय करतं माहित आहे का, भाजीपाला पण विकतं सकाळ सकाळी येऊन इथं आणि परत दुकानात जातं आणि आपला धंदा करतो सोन्याचा. अशा पद्धतीची ही मंडी आहे. लोक माझ्याकडे बघायला लागले हो काय करायला लागलाय नेमकं. झालं इकडं संपलं वाटतं, इकडं काय नाही. चला आता आपण बाजार घेऊया आणि त्याच्यानंतर बाकीचं काय असेल ते बोलूया. घ्यायचं ते फायदाच बघणार ना त्याचा आपण. त्या तिथं घेऊया, तिथं कुठं तर असणारच आहे. हा पालक बाद में लेते हैं, जाके आते हैं जब. इथं कांदा चांगले वाटत, ठेचकी नसायला पाहिजे रे कांदा. कांदा बघूया इथं कुठं तर. कैसा दिया मैं? पचास रुपये.
पचास रुपये धरा बड़े भाई.
कितना किलो? पचास का?
पाँच किलो भाई.
पाच किलो. पन्नास रुपयाला पाच किलो बटाटे, म्हणजे दहा रुपये किलो. दहा रुपये किलो.
ढाई किलो करा. घ्या का ढाई किलो?
तीन किलो दे दो. चलो तीन किलो अच्छे अच्छे वाले दे दो, घर पे होना.
तीन किलो द्या.
घ्या लागलोय तीन किलो, कारण आपल्याला घरी घ्यायचं आहे, कुठं विकायला न्यायचं नाही त्याच्यामुळं.
प्याज है? प्याज प्याज कैसा? प्याज
प्याज भैया पच्चीस रुपए किलो है.
पच्चीस रुपए.
पाच पाच किलो.
पाँच किलो है ना? अच्छा अच्छा वाला दे दो. पंचवीस रुपये किलो कांदा, पंचवीस रुपये किलो आहे ते भैया. अच्छा वाला दे दो भैया.
कौन पचास? भाई साहब पंद्रह वाली बात नहीं आए उमन.
इथं वेचून घ्यायची बात नाही, कारण ही मोठी मंडी असल्यामुळं काय घेऊ शकत नाही वेचून असं.
बेचा जाए सुबह वाले तीन दिन का आलू है भाई साहब, हम पूरे बेच ले, हम नहीं बेच पाए, हम पागल आते हैं.
पाच किलो घेतलं कांदा. अजून अजून काय घ्यायचं आहे? टमाटे टमाटे आता नाही, लास्टला घ्यायचे, वर ठेवायचे.
बाकीचं काही
लसूण कैसा? चारशे रुपये किलो लसूण.
राहू दे नको आपल्या.
हा अरे तिथं महाग आहे, ऐंशी रुपये किलो, पाव किलो असतंय. ऐंशी म्हणलं तर आठ आठ कडा.
चारशे रुपये किलो म्हणला. चारशे रुपये किलो.
हा मग आठ कडा सोळा ते चोवीस, आठ चौक बत्तीस, तीनशे वीस रुपये किलो भेटते की मग तिथंच आहे का नाही?
राहू दे की
हम्म इकडे ये बघू. टमाटे तर लास्टला घ्यायचे ते आपल्याला, आहे का नाही?
बाबा आहे का हे जाऊन
तर मंडळी आपला बाजार झालाय आणि आपण निघतोय आता. बाजार घेतलाय आपण. आणि हे बघा, हे मार्केट होतं मागं आणि अशा पद्धतीने आम्ही मार्केट घेतलाय. जवळजवळ आठशे रुपये गेले सगळं, दोन चार दोन चार किलो घेतलंय. तर आता निघालोय आपण परत आपल्या आपल्या दुकानाकडे, घराकडं.
ते मला काय विचारायला माहितीये का?
हा
म्हटलं एक गोलू गोलू आले का गोलू? म्हणलं नाही रे, गोलू नाही आला. म्हटलं गोलू संग काम करताय. मी म्हणलो हे वेगळा आहे म्हणलो, ह्यो पहिला युट्यूब याला युट्यूबचा इंटरेस्ट आहे म्हणलो, याला युट्यूब करतो म्हणलो मी.
हा कोण विचारतंय?
याला मग आपण टमाटर घेतलं का हे विचारते ते वैकी सगळी माझ्या याने विचारलं मला.
हा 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 हा
मला म्हणले अं, सगळं घेतलंय का अं, गोलू गोलू संग साथ काम करतो म्हणून आहे.
हा
अं, गोलूचा मित्र आहे सांगा क्लास मित्र आहे म्हणतो मी, हे करतो म्हणतो युट्यूब आता आता करायला लागलाय म्हणलो, अं, एक एक वर्ष झालं म्हणलो करायला लागलाय.
हा हा हा
हे काम इथं काम असं काम सो करतो म्हणलो मी, काम सो म्हटलं ब चांगलं.
हा.
असं म्हणजे शेती बघायची असेल तर बघू शकता इथं. आणि ही बघा इकडं आपल्या मळणी मशीन ही तीन लोटर बिटर हे जे सुद्धा दुकान आहे ते. आणि मोहरी शेत जास्त आहे ती इकडं, ही बघू शकता पिवळी पिवळी पिवळी
हो, तांदूळ आहे याच्यात.
आहे ना. गहू मोहरी ही सगळं जास्त असते, मशाबिशा आहे त्या मस्तच. हे बघू शकता गहू, गहू लावलोय गहू ही समोर.
हो हो भाऊ.
आणि मोहरी आणि गहू जास्त असते इकडं.
हा, चांगलं माल मा- चांगलं चांगलं भेटते. हा हा बघा, चांगलं चांगलं भेटते.
हा मार्केट क्वालिटी भेटतो इकडं, बाजार क्वालिटी भेटतो, बाकी काय नाही.
हा बाबा काय
स्वस्त पण भेटतं थोडंफार. कांदाच एवढा महाग असतो, बाकीचं काय नाही, एवढं स्वस्त असतं. कारण तिकडं आणि इकडं जरा फरक आहे, कारण इकडं टमाटे जास्त उगवत नाहीत आणि येत पण नाहीत नीट टमाटे, त्याच्यामुळं जरा टमाटे इथं आणि परत हे महाग असतं. काय आपलं कांदा आणि टमाटे महाग असतात, बाकीचं काय नाही. बदक बदक बघा बघ बदक.
दारू दुकान दाखवा की. हा
ह्याचं मेडिकल इथं आहे होय, शिवशक्ती.
हा, इथं आहे. याच्या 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 विकीचं दुकान आहे.
ए द्यायचं हा,
याच्या विकीचं दुकान आहे विकीचं.
आणि तो कार मधनं इथं येतोय वे.
हा,
यायचं पत्ता
कारण मला माल आणतो, माल औषध आहे हे हो सगळ्या बाहेर
हा कळलं कळलं.
जाय इकडे नको जायला, आईचा भाव मरू तिकडे.
ब्रेझा ब्रेझा ब्रेझा. चलो किधर से तो चलो,
त्याचा भाव ज्याला भेटावं ते.
चला असं जाऊया चल.
आणि इथनं जाणते बाबा, हे सगळं येते का इथनं जाणते सगळे.
हा हा माल क्वालिटी देत ना मित्रांनो. हे बघू शकता की कुठे जात रस्ता सरळ गोरखपूर, जौनपूर गोरखपूरला हा रस्ता जातोय मंडळी.
गोरखपूर, जौनपूर.
आम्ही ज्या रस्त्याने चाललोय तिकडून कमीत कमी दीडशे ते दोनशे किलोमीटर पर्यंत गोरखपूर आहे. आणि अशा पद्धतीचा ही रस्ता आहे. इकडे बघा हायवे, ही मेन हायवे गोरखपूरला जायचा.
हात करा, हात करा.
हा बस सोड, हात केला बस सोड. आणि साईड बदलायची आम्हाला. हा
अबे बाबा बाबा
आईच्या गावात आतले रस्ता जरा खराब आहे हा. चला आता आपण चाललो दुकानात.
आज असतो
हे बघा शेती, मोहरीची शेती
पालक मेवरी सब
किती भारी वाटतं हा. पालक, मोहरी, भाजीपाला भरपूर असतो हो इथं. मेथी आणि कोथिंबीर हे असं भरपूर असतं. बाई गौऱ्याला होती तिथं. अरे साईड दे ना भाई. येड्यात दाण्याची ती माणसं राव,
इधर गाडी
यांना साऊंड मारला तर पण ही सरकारला तयार नाही एवढ्या ताट. अपना एरिया आ गया. अरे असं काय इकडं घे की तू, तू काय याच्या मागं लागलाय?
इकडं गाड्या मेरे इकडं गाड्या हे जातात.
येऊ दे की मग, तो घेईल की साईडला. पण तू कशाला वाजवून तू साईडला घेतो? आधी आधी आपला बावटा फिरवायचा, मग चाले ना तर त्याचा बावटा फिरवू द्या असं ना.
काय.
चला आता आलंय आपला एरिया, व्हिडिओ एंड करूया इथंच. तर चला अशा पद्धतीचे मार्केट होतं. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय जवान, जय किसान.